तुझ्या किरडीचा मोडला बांबू लवकर, तुझ्या पालखीचा निघाला धूर, तुझा मुडदा बसवला तुझा, तुझं मड गेलं मसनात.
मला सांगा, आधी सरू आजी नाव होतं आणि आता निरू आजी वगैरे झालेलं आहे.
माझ्या जशा शिव्या आवडतात त्यापेक्षा मी आणखीन जास्त त्याला मुडद्याला शिव्या देईल. अहो, सरू आजी म्हणजे मी नाहीये, ती ती माझी जुळी बहीण आहे, सक्की जुळी बहीण.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे, स्टार विश्वामध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर आज मी आलेली आहे सातारामध्ये आणि निमित्तही खास आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ट्रेलर येत आहे, टीजर येतात आणि अर्थातच देव माणूस तुम्हा सगळ्यांना परत भेटायला येतोय आणि त्यातीलच आपली सगळ्यात जास्त फेमस गाजलेलं व्यक्तिमत्व म्हणजे सरू आजी, अर्थातच रुक्मिणी सुतार मॅम आज माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी मनापासून स्वागत.
नमस्कार.
आधी आजीच म्हणेल मी तुम्हाला. मला सांगा, आधी सरू आजी नाव होतं आणि आता निरू आजी वगैरे झालेलं आहे.
अहो, सरू आजी म्हणजे मी नाहीये, ती ती माझी जुळी बहीण आहे, सक्की जुळी बहीण. मी नरू आजी आणि ती सरू आजी.
पण मग ही जी जुळी बहीण आहे ती सुद्धा आंधळे असल्याचं नाटक आहे? काय आहेच खरं?
नाही नाही, खरंच आंधळी म्हणजे मला तिला पण दिसत नाही, मला पण दिसत नाही. आम्ही दोघी बहिणी स्वभावाने सारख्या आणि जवळजवळ आमचं म्हणजे तिला पण दिसत नाही, मला पण दिसत नाही. दोघी स्वभाव दोघींचा एकदम कडक आणि दोघी पण अशा म्हणजे शिव्या बिव्या देते मी. मला आवडत नाही अजिबात, म्हणजे असं कोणी काही हे केलेलं, उगाच आपलं फालतूगिरी किंवा काय असं केलेलं आवडत नाही, म्हणून मी आहे ना शिव्याच घालते. हा.
विषय खोल तुमचा, त्या त्या बाबतीत काही वादच नाही. कारण कमेंट्स तुमचा साधा पोस्टर जरी आला ना, तिथे परत कमेंट्स अशा एकदम डेंजर डेंजर खतरनाक येतात.
अहो, मी कुठे आता मला सारख्या इव्हेंटला बोलवतात, सुपारीला, देवाला गेले, देवाच्या आरतीला गेले, कार्यक्रमात गेले, लग्नात गेले, कुठं हळदी कुंकाला गेले तरी आजी पहिल्या शिव्या द्या. म्हणजे लोकांना शिव्या दिल्या की लोक रागराग करतात, पण मला मी शिव्या देते तर इतकं लोकांना ते आवडतात ना, आणि ती लोक मला मिस करतात आणि माझे फॅन आहेत की माझ्यासाठी लहान मुलं सुद्धा माझ्या ऍक्टिंग करतात आणि माझी त्यामुळं खूप आवडीने सिरियल का कोणास ठाऊक, कारण मी एकटीच त्याला ओळखलेलं असतं, त्या कंपाऊंडरला मी एकटीनेच ओळखलेलं असतं, म्हणजे माझ्या माझ्या बहिणीने पहिल्या अध्यायात. आणि आता मी नरू आजी आहे. म्हणून मी ती पण शिवाय मला पण आणि तिला पण बरोबर सगळं कळतं की कोण कसं आहे, आणि मला वासावरून कळतं सगळं. हा.
मला सांगा आजी, पहिल्या अध्यायामध्ये तर तुम्ही ओळखलं होतं, पण आता दुसरा म्हणजे मधला अध्याय सुरू होतोय, त्यामध्ये नेमकं त्या निरू आजीला कळणार आहे का ते जे काही व्यक्तिमत्व आहे, जे की आता सगळ्यांना कोणालाच माहिती नाही, पण सरू आजीला जसं माहिती होतं तसं त्या निरू आजीला पण माहिती असतं?
हो, माहिती असणार, म्हणजे मला कळतंच. मला इतकं ज्ञान आहे ना, म्हणजे अंतर्ज्ञान किंवा परमेश्वराची जी शक्ती म्हणतात, किंवा एक काय माणसाला कमी असेल ना कुठलं, तर परमेश्वर आहे ना, म्हणजे देव दुसरी त्याच्यात तो खूप ताकद देतो आणि मला ते अवगत आहे आणि मला बरोबर कळतं नुसतं बोलण्यावरून किंवा वासावरून की हा माणूस कसानी काय हा करणार आहे आणि हा खोटारडा आहे आणि हा माणसं म्हणजे गोड बोलून बायकांना फसवतो, माणसांना मारतोय आणि त्याला पैशाची आणि बायकांची खूप हव आहे. ते मला माझ्या बहिणीला पण कळतंय, मला पण कळतंय.
पहिल्या अध्यायामध्ये ना खूप वेगवेगळ्या ट्विस्ट पाहायला मिळाल्या होत्या आणि अक्षरशः प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं होतं देवमाणसाला आणि तो होता डॉक्टर आणि आता टेलरच्या माध्यमातून सगळ्या प्रेक्षकांच्या समोर येतोय. पण मला सांगा, या पार्टमध्ये आम्हाला काही असं वेगळं पाहायला मिळणार?
वेगळं म्हणजे आता तो डॉक्टर होता म्हणजे बायकांचे संबंध, हा औषध. आता तर टेलर म्हणलं तर आणखीन तो बायकांच्या जवळ गेला आणि त्यातून तो त्या मार्गाने तो बायकांना फसवणार आणि त्याचा तोच दृष्टिकोन आहे हे मी चांगलं ओळखलेलं आहे. आणि तो फसवून म्हणजे आता पुढे बघा तुम्ही 2 तारखेला तुम्हाला कळेलच. बघा आजी बोलती ते खरे आणि म्हणून मी सगळ्यांना आवडते, कारण मला बरोबर कळतंय की हा चांगला नाहीये, हा एकदम म्हणजे नराधम आहे. हा माणसं मारतोय, खून करतोय, बायकांना फसवतोय, त्यांचं ब्लाऊजचं माप घ्यायचं म्हणून. आता बघा तुम्ही.
सांगणार नाहीये पण मात्र तुम्हाला बघावं लागेल.
बघा तुम्ही, बघा म्हणजे तुम्हाला कळेल की तो कसा बायकांना फसवतोय तो.
पण आता शेवटच्या दोन
हा, आणि कसं म्हणजे ब्लाऊज शिवायच्या म्हणजे त्यांनी बिझनेस पण कसा सुरू केलाय, कसा बायकांचा बिझनेस सुरू आहे की कसं बायकांच्या अगदी जवळ जाऊ शकेल. हा बिझनेस सुरू केलाय कारण बायकांना फसवायसाठी आणि त्यांना मारण्यासाठी, पैशासाठी. हे फक्त मीच एकटी ओळखू शकते कारण मला तेवढं ज्ञान आहे आणि म्हणूनच लोक माझ्यावर प्रेम करतात आणि मी आवडते सगळ्यांना आणि मी बरोबर त्याला शिव्या देते.
पण मला एक सांगा, साताऱ्यामध्ये छान अशा ठिकाणी एवढं सुंदर वातावरण आहे, पाऊस पडतोय, त्यामध्ये शूटिंग चालू आहे, तर एकंदरीतच कशी तुमच्या दिवसाची सुरुवात होते?
दिवसाची सुरुवात म्हणजे छानच, एकदम एकदम खूप गरम होत होतो आणि एकदम वातावरण, पाऊस पडतोय, सगळे हिरवंगार डोंगर, एकदम फ्रेश, एकदम वातावरण असं तगमग वगैरे काय नाही, खूप छान सुरुवात होते शूटिंगची. त्यामुळे आणखीन आम्हाला काम करायला छान वाटतंय आणि आम्ही छान काम करतोय आणि करणार. तर तुम्ही ते बघा, जसं पहिल्या दुसऱ्या अध्यायात बघितले तसं आता पण बघा तुम्ही, बघा म्हणजे पहिल्यापेक्षा आता जास्त आणखीन बघण्यासारखं की हा टेलर बनून इतकं कसं काय म्हणजे बायकांना फसवतोय. तेव्हा तर डॉक्टर होता पण आता तर टेलर बनलाय तो, म्हणजे खूप आणखीन बायकांच्या जवळ आलाय आणि ह्या वातावरणात तर आणखीन खूप छान वाटते आम्हाला, खूप फ्रेश वाटते आणि काम करायला पण मजा येते, खूप मजा येते.
तर आपण शेवटच्या प्रश्नाकडे वळतोय. सरू आजी म्हणून तुमचे डायलॉग्स, तुमच्या शिव्या सगळीकडे गाजल्या होत्या, पण आता निरू आजी म्हणून तुमची काय खासियत आहे, काय गाजेल म्हणजे असं तुम्हाला वाटतं?
काय माझ्या शिव्याच, मी जर शिव्या दिल्या नाही ना तर ते लोकांना आवडत नाही. मी यायची वाट बघतात टीव्हीवर. हा आता आजी आली म्हणजे आता शिव्या ऐकायला त्या मुडद्याला शिव्या मिळणारच, आता सगळ्यांना म्हणजे शिव्या घालणार. तर तीच माझी पण खासियत आहे, शिव्या आणि म्हणी. म्हणजे मी त्याच्याशिवाय पाणीच पित नाही. सहज बोलायचं झालं तर ए मुडद्या असं बोलणे ते खूप लोकांना प्रेम, म्हणजे कसं हे प्रेमाचं बोलणं आहे, हे खूप आवडतंय लोकांना.
पण आजी, आमच्या प्रेक्षकांना एक शेवटचा डायलॉग ऐकायला नक्कीच आवडेल.
म्हणून घेऊ का शिव? ए, तुझ्या किरडीचा मोडला बांबू लवकर, तुझ्या पालखीचा निघाला धूर, तुझा मुडदा बसवला तुझा, तुझं मड गेलं मसनात.
आणि तुम्हाला सगळ्यांना तुम्ही रादर फॅमिलियर असाल या सगळ्या शिव्या, या सगळ्या डायलॉगच्या बाबतीत, पण पुन्हा एकदा देव माणूस तुमच्या भेटीला येतो आणि आजी स्पेशली तुमच्या भेटीला येते. काय गुपित आहे, काय काय बोलणार आहे हे तुम्हाला नक्कीच समजेल. पण येस, जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगाल?
तुम्ही ह्या बघताय पण खरंच तुम्ही अजून आणखीन, आणि आता कसं 10:30चं 10 केलंय म्हणजे आणखीन जास्त तुम्हाला जागायची गरज नाही, माझ्यासाठी वाट बघायची गरज नाही. तुम्ही 10 वाजता आणि अगदी खूप म्हणजे माझ्या जशा शिव्या आवडतात त्यापेक्षा मी आणखीन जास्त त्याला मूड द्यायला शिव्या देईल आणि तुम्ही ते बघत राहा, तुम्हाला आवडत. 2 जानेवारी, 2 सॉरी 2 जून रात्री 10 वाजता Zee Marathiवर मधला अध्याय देव माणूस बघायचं. हा.
आजींसाठी तर स्पेशलच बघाल, यात काही शंकाच नाही. धन्यवाद मॅम, खूप मजा आली तुमच्यासोबत गप्पा मारून.